नमस्कार, धन सद्गुरू त्रिशूलच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
अरे, आज मम्मीने सुरुवात केली. आणि मम्मी, हे फक्त त्रिशूलचं चॅनल नाहीये, तुझं पण चॅनल आहे, राईट?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर आजचा व्हिडिओ कमेंटचे उत्तरं पार्ट टू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर बऱ्याच अशा कमेंट येतात की तुमचं मराठी शुद्ध नाहीये,
क्या बात कर रहे हैं?
म्हणजे तुम्ही पण बोलतात, पण नाही बोलत, न हा बाणाचा न असतो. तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दहा किलोमीटर नंतर मराठी भाषा ही बदलत असते.
बात तो सही है.
तुला काही सांगायचं याच्याबद्दल?
अरे खरोखर आमची मराठी भाषा वेगळीच असते.
हां, पप्पांची नेहमी ट्रान्सफर व्हायची, तर आम्ही वेगळ्या शिक्षण कधी मालेगावला झालं, कधी सटाण्याला झालं, कधी नाशिकला झालं, आणि आता मी मॉडेलिंग आणि ॲक्टिंग करतो म्हणून मी मुंबईत असतो. तर काय ना, प्रत्येक जागेचं आम्ही थोडं थोडं मराठी उचललं तर ती एक मराठी वेगळ्या प्रकारची झाली. पण मला काय वाटतं, आपली मराठी एवढी पण खराब नाही की समोरच्याला समजणार नाही. ते मान्य आहे की शुद्ध मराठी ऐकायला फार छान वाटतं, ते आम्ही प्रयत्न करतो, पण प्रत्येक गोष्ट दहा दिवसात किंवा एका महिन्यात चेंज नाही होऊ शकत, कारण की एवढे वर्षानुवर्षाचे सवय लागलेली असते.
अरे तुमच्या शुद्ध शुद्ध मराठी भाषेमुळे फार लफडे होतात, आमचे भानगडी पण होतात. तर असं नका करू तुम्ही, फक्त आता बघत जा.
हा, बऱ्याच वेळा काय होतं, मम्मीला ना व्हिडिओ बनवायला कधी कधी मूड नसतो, तर माझ्यामुळे ती बिचारी व्हिडिओ बनवते की चला चॅनलला मोठं करायचं, आणि प्लस तुमच्या कमेंट एवढ्या छान छान येत असतात मम्मीसाठी, तर मम्मीला वाटतं की आपण व्हिडिओ बनवायचं. पण अशा काही काही कमेंट येतात की तुमची भाषा किती खराब आहे, भाषा सुधरवा, हे काय बोलतात तुम्ही. तर याच्यामुळे मम्मीचा मूड खराब होतो. म्हणजे जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवतो ना, मग तेव्हा बरेच वेळा रिटेक होतात की मम्मी हे नाही, असं नाही, तसं बोल.
मग कधी कधी मला वाटतं व्हिडिओ बनूच नाही, पण परत तुमच्या कमेंट वाचते, परत मला खुशी होते. तर तुम्ही माझ्या आमचं ते काढतच नका जाऊ, मराठी असं मराठी तसं. मी तुमच्या फॅमिलीतले.
आपल्या फॅमिलीमध्ये असतात ना काही जण थोडं वेगळं बोलतात, तरी ते आपल्याशी वाटतात ना, तर आम्ही तुम्हाला तुमच्यामधलेच वाटतो ना, मग आमचं मराठी ऍक्सेप्ट करा.
हो,
अच्छा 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 अच्छा, ठीक है.
म्हणून तुम्ही आमच्या भाषेकडे दुर्लक्ष करत जा बेटांनो, तर खरोखर प्रेम होईल.
बरोबर.
हां,
आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करू, हळूहळू नक्कीच भाषा सुधरेल, पण थोडा वेळ द्या.
हे बघ, त्रिशूल भाषा सुधरवेल, माझं हे वय नाही आहे, तुमच्यासाठी मी व्हिडिओ असंच करेल. सॉरी.
अजून काही कमेंट्स आहेत की त्याच्यामध्ये काहींनी असं म्हटलेलं आहे की किती फालतू ऍक्टिंग करता तुम्ही, तर याच्यात तुला काही बोलायचं आहे?
कुछ नाही, तेरा बाना मिठा लागे, जाऊ दे.
आता मी तुम्हाला एक सांगतो की जर कधी तुम्ही म्हणत असाल की फालतू ऍक्टिंग करतो त्रिशूल, तर मी समजू शकतो की माझं हे फील्ड आहे आणि त्याच्यात जर मी चुकतोय तर मी ते मान्य करेल की हो, उलट माझं हेच फील्ड आहे आणि तरी माझी ऍक्टिंग जर चांगली नसेल तर मी त्याच्यामध्ये नक्कीच प्रयत्न करेल. पण मम्मी आणि दीदी यांचं हे फील्ड नाही. मम्मी एका खेडेगावातून शिक्षण करून मोठी झाली आहे आणि ती आज माझ्या चॅनलला पुढे जाण्यासाठी मदत म्हणून ती व्हिडिओ बनवते.
बघा आता पहिली एक गोष्ट, मी मेडिटेशन करते, तर मला या गोष्टींचा इंटरेस्ट नाही, पण याच्यामुळे तुम्ही कमेंट छान लिहितात म्हणून मी व्हिडिओ करते, तर तुम्ही असं बोलतच नका जाऊ.
आणि उलट मला काय वाटतं, मम्मी मला सपोर्ट करते, माझ्या चॅनलसाठी मम्मी व्हिडिओ बनवते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की मम्मीची ॲक्टिंग जास्त नॅचरल येते. मला बऱ्याच अशाही कमेंट येतात की मम्मीची ॲक्टिंग तुझ्याहून छान आहे त्रिशूल, आणि तेव्हा मला नक्कीच छान वाटतं.
अरे ती महाराजांची.
बऱ्याच वेळा लोक म्हणतात की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आहे का ॲक्टर जे तुझ्यामध्ये गुण आले? तर आता मला कळत आहे मम्मीची व्हिडिओ बघून बघून की मम्मीमुळेच माझ्यामध्ये ते गुण आलेत.
आणि मी लहानपणी खरोखर भाग घ्यायची, खेडेगावात राहायची, पण तेव्हा एवढं मला माहीत नसायचं ना. पण ते मला आता ॲक्टिंग इथं थोडी थोडी कामास येते.
बरोबर. तिसरी कमेंट आहे की तुम्ही तुमचा होम टूर द्या, तुमचं घर दाखवा.
अरे काही नाही आपल्या घरात. हे बघा बेटांनो, घर काय बघतात, हेच घर खरं छान आहे, माझा गुरु म्हणतो.
बरोबर आहे. हे जे आपलं चालतं बोलतं शरीर आहे ना, हेच आपलं घर आहे.
हे घर बी मातीचं, हे बी मातीचं, पण हेच मकान छान आहे. हे तुम्ही मला चालता फिरता बघू शकता. या मकानमध्ये एवढा इंटरेस्ट नाही. हे बघा, आपल्या खऱ्या आठवणीच महत्त्वाच्या असतात. भूकंप झाला, घर गेलं, आठवणी नेहमी अंतकरणात असतात. ते घर बिर हे बकवास चीज आहे.
तुम्हाला वाटत असेल मम्मी हे मध्येच मकान मिट्टी हे का बोलते, हे तर हिंदी शब्द झाले. मकान घर म्हण, मिट्टी म्हण. काय मम्मीचं आहे ना सराउंडिंगमध्ये जे माझे फ्रेंड सर्कल आहे ते सर्व सिंधी आहेत जास्त करून. तर त्यांच्यामध्ये ती बसते उठते आणि चोवीस तास महाराजींचे सत्संग ऐकत असते.
मध्येच मी हिंदी बोलते.
तर तिच्यामुळे ते मम्मीचं मध्येच थोडंफार हिंदीचं जम्बलिंग होतं. असं काही नाही. मम्मी प्लीज घर म्हण, आता पुन्हा खाली कमेंट येतील मकान काय म्हणतायत, घर बोला.
हां, म्हणून मग सॉरी. नाही नाही, असं काही नाही, सॉरी सॉरी. आणि तुम्ही पण आता आठ वाजून वीस मिनिटांनी आस्तावर सत्संग बघा महाराजांचा. सगळेजण तुम्ही माझ्या गुरुकडे या. आपण नेहमी सत्संगला भेटू सगळेजण, किती छान होईल.
हो.
खाली पण बरोबर, वरती बी बरोबर. नव्वद वर्षात, शंभर वर्षात, आणि तुमचे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतील. हे महाराजजी खूप छान आहेत, सायंटिस्ट आहेत. मी हे बोलायला नाही पाहिजे, पण मला गुरुशिवाय पर्याय नाही. गुरु मला खूप हेल्प करतो.
आणि हो, आता बरेच लोक असे म्हणतील की तुमचे गुरु हे सरदारजी आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण वेगळे वेगळे पंथ आहेत, तर तुम्ही हे सोडून सरदारजी गुरु का केले? तर महाराजजी सरदारजी याचा अर्थ असा नाही की ते आपल्याला सांगतात की तुम्ही तुमचा पंथ सोडून द्या, तुम्ही तुमचं जे देवपूजा वगैरे करतात ते बंद करा, असं काही नाही आहे. हा स्पिरिच्युअलिटीचा मार्ग आहे, म्हणजे अध्यात्माचा मार्ग आहे. हे फक्त आपल्याला गाईड करतात की तुम्हाला परमात्माकडे कसं पोचायचंय, मोक्ष कसा प्राप्त करायचा आहे. तर हे ते
आणि महाराजींचं काय आहे, संत तुकाराम म्हणतात, ज्ञानेश्वर म्हणतात, विठ्ठल माऊली म्हणतात, सगळा तोच मार्ग आहे. पण जिवंत गुरु हा फार महत्त्वाचा असतो. तुम्ही एकदा महाराजींना बघा, परत तुमचा विश्वास बसेल. काय करते बेटा, मी मला हे कॅमेरासमोर बोलायची सवय नाही, पण तुमच्यामुळे मी तुडकं मोडकं बोलते, तर मला माफ करा तुम्ही.
नाही नाही, चांगलं बोलते ना मम्मी, छान बोलते तू.
काय माहीत.
तर तुम्ही सुद्धा ज्याही देवाचं करत असाल, ज्याही गुरूंचं करत असाल, ते नेहमीच करत राहा. त्याच्याने एक वेगळीच पॉवर स्वतःमध्ये तयार होते.
आणि खूप मनाची शांती मिळते.
तर मला वाटतं की यावेळेस आपण काही कमेंट्सची उत्तरं दिले आहेत आणि उरलेल्या काही कमेंट्सची उत्तरं आपण पुढच्या ब्लॉगमध्ये देऊ.
नाही, आता पुढच्या वेळेस कमेंट देणार नाही पोरांची.
नाही म्हणजे चांगल्या कमेंट येतात ना, पण दुसऱ्या आणि आल्या तरी ठीक आहे.
हो, चांगला तर ठीक आहे. तेरा बाना मिठा लागे, कोई बात नाही. जसं जेवण करताना मीठ लागतं, काही गोड पदार्थ लागतो, तसं त्या कमेंट पण मला आवडतात. या विकीलाच वाईट वाटतं.
अं, काही तिख काही तिखट कमेंट, काही गोड कमेंट.
हो, कोई बात नाही. सगळ्या प्रकारचे लोक असतात समाजात.
थोडं.
रोज तुम्ही आता देवाचं नाव घ्या. जसं आपण जेवण करतो शरीरासाठी, तसं आपण देवाचं नाव घेतलं ना तर आत्म्यासाठी, ते तेवढं जरूर करा. रोज रात्री झोपताना देवाचं नाव चिंतन करा, सकाळी दिवस चांगला जाईल, फ्रेश राहाल. आजकाल पलकी खबर नाही, झोपलो तर सकाळी उठू पण शकत नाही. आपले आई आजोबा आजी किती दिवस जगायचे? आणि आजकाल पोरांना टेन्शन पण किती, समजत नाही जीवन. पैसा आला पण शांती नाही आली, शांती गेली.
तर मम्मीचा सत्संग झालाय, तर आम्ही आता हा ब्लॉग संपवतो. तर नक्की नाही नाही तर छान वाटतंय.
चला परत नाही तर मी सुरू होऊन जाईल.
पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की आपण मम्मीच्या अजून गोष्टी ऐकूया. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ खूप खूप शेअर करा, लाईक करा आणि बस स्वतःची काळजी घ्या.
चला, धन सद्गुरू.
बाय. धन सद्गुरू.